काल पाचोरा आणि भडगाव तालुक्यात म्हणण्यापेक्षा संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही देखील कोणीही पाहिलं नाही अशा पद्धतीचं वादळ संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये झालं त्यातल्या त्यात पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये प्रचंड अशी हानी तमाम शेतकरी बांधवांची झालेली आहे याच्यातले मुख्य पिकं जर का म्हटले तर केळी पपई मोसंबी आणि लिंबू या चार फळबागांचं प्रचंड असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आज आपल्या लोकसभेच्या खासदार आदरणीय स्मिताताई वाघ आपले तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ यांच्या समवेत आपले तहसीलदार कृषी अधिकारी प्रांताधिकारी सगळेच विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी ग्रामस्थांच्या बरोबर आम्ही संपूर्ण शेतीची पाहणी केली असता इतकी विदारकता परिस्थिती विदारक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते अक्षरशः शेतकऱ्याच्या डोळ्यातून आश्रू आम्हाला पाहायला मिळत आहे की जे हातातोंडाशी आलेला घास जेव्हा सेकंदात हिरवून नेला त्यावेळेस निश्चितपणे एक दुःख प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आपल्याला चेहऱ्यावर पाहायला आहे परंतु माझ्या माध्यमातून ताईंच्या आणि भाऊंच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना या निमित्तानं आव्हान करेल की या संकटाला आपण वाचवू शकत नाही पण पन निश्चितपणे याच्या तुमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या या दुःखात या संकटात आम्ही सगळेजण अतिशय हिरिरीने भाग घेऊन जास्तीत जास्त मदत आपल्यापर्यंत कशी पोचवता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या, या ठिकाणी करतो पाहतो करतो आहोत आज आम्ही जवळपास पाच सात शेतींमध्ये भाग केळीच्या बागा आम्ही पाहिल्या प्रचंड अशी वाईट अवस्था आहे आणि म्हणून आम्ही आता ह्या निर्णयाप्रत आलेलो हो। आहोत की जी मदत राज्य सरकारकडून मिळते ती मदत जर का पाहिली तर आमच्या शेतात झालेलं नुकसान ते शेतीचं शेत तयार करायला सुद्धा पुरणार नाही अशा पद्धतीची मदत आपल्याला शेतकरी बांधवांना राज्य सरकारकडून मिळते पण तरी आपलं युतीचं सरकार आहे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दोघे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा पवार साहेब यांच्याकडे निवेदन देऊन तात्काळ एखादी तारीख घेऊन आम्ही तिघही आणि आपले शिवसेना भाजपचे पदाधिकारी यांच्यासमवेत एक मिटिंग अरेंज करून त्या मिटिंगमध्ये जी काय परिस्थिती आपल्या मतदारसंघाची आहे ती परिस्थिती त्यांच्या लक्षात आणून देऊन विशेष बाब म्हणून आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना अधिकची मदत करता येईल का त्यांच्यासाठी आपल्याला काय नेमकं का करता येईल याच्यासाठी आम्ही मिटिंग निश्चितपणे येणाऱ्या आठवड्यात करणार आहोत तोपर्यंत मी आपल्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांना आव्हान करेन की नुकसान तर झालेलंच आहे पण विजेचं सुद्धा प्रचंड असं नुकसान झालं आहे माझ्या माहितीप्रमाणे दोघही तालुक्यात किमान तीन चारशे पोल पडलेले आहेत मेन लाईनी तुटलेले आहेत त्याच्यामुळे चोवीस तास नाही अठ्ठेचाळीस तासापासून प्रत्येक शेतकरी बांधव विजेची प्रतीक्षा करतो आहे पण मी आपल्याला आव्हान करेन की एक आज उद्यामध्ये शंभर टक्के वीज चालू होईल अशा पद्धतीचा प्रयत्न विजेचे कर्मचारीसुद्धा या ठिकाणी करतायत त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून मतदारसंघातल्या तमाम जनतेला आव्हान करतो की येणाऱ्या संकटाला आपण निश्चितपणे तोंड देऊन जास्तीत जास्त मदत या ठिकाणी करू असं आव्हान आपल्याला या निमित्तानं करतो धन्यवाद